बाई कुणी पाहणार तर नाही ना ग? हे लोक इथं टपलेले असतात बाय. या लोका भेण ना महिना भर मला गावाकडे राहावं लागलं बाय. आता कुठून पैशाची सोय करावं, कुठून नाही यांची. हा बाई, अगो बाई, पेंटर येऊ राहिला बाय इकडंच, आणि त्याचे दोन हजार रुपये द्यायचे.
शांताबाई काय
काय नाही पेंटर.
महिनाभर कुठं गेलती?
हो गावाकडे होते पेंटर महिनाभर. हा तुम्हाला सांगा बरं, तुम्हाला माहिती आहे शांताबाईकडे पैसे आहे का?
आणि मग माहिती मला,
मग सगळे लोक दारात येते, वसवस करते ना. एका दिवशी शांताबाईला झोडला माहिती काय आबरू राहीनो गावात. हा आहे ना पेंटर, मी काय नाही म्हणते का?
माझे पण दोन हजार आहेत, बरोबर ना?
मग दोनशे तीन दिन मी ध्यानात आहे पेंटर.
ध्यानात आहे माझं. मग
पैसे पैशाला कोंबड्या खात नाही हो.
आपण शांताबाई तू अशी तोंड लपून कशाला जाते इकडं तिकडं गावाला, घरीच राहायचं.
अहो घर राहिलं का लोक इथे दारात.
मी एक देऊ का तुला आयडिया?
काय जाता आयडिया जाता द्या बरं.
हा
अयो काय भारी आयडिया दिली ग पेंटरने.
मग चांगली ना आयडिया?
वाव लय भारी आयडिया पेंटर.
आज जायचं नाही म्हणजे घर सोडून कशाला जायचं इकडं तिकडं?
हा ते खरंय, पहिलीच आयडिया दिली असती काल पासलं पडले असते तिकडं.
हा मग भेटायला जायचं ना, मग भेटून तू आपली तोंड दडीत दडीत जाती.
मी लोका भेना तर पालथं पाडावं लागत इथं तिथं बाय, काय करावं बाय.
मी मी बऱ्याच दिवसाचं म्हणजे वाट पाहतोय, म्हणलं शांताबाई आज भेटन उद्या भेटन.
त्याच्यासाठी ना पेंटर फोन होता, फोन तिकडे चिकला, दिला एकूण फोन. आणि
मला पण थोडी अडचण होती म्हणून मी पंधरा दिवस झाले चक्रा मारतोय, आज येईन उद्या येईन, बरं झालं आज आली.
भया पेंटर तुम्ही वाट बघता का?
आणि मग आता काय करणार?
तुम्ही झाले बाय फॅन बाया शांताबाईचे, भारी मस्त आहे.
फॅन नाही, पैसे नाही का माझे?
मग अहो देईन ना पैसे, पैसा पैसा काय वर घेऊन जायचं काय पेंटरला, धुरे घेऊन जायचं वरती.
मग त्यासाठी त्याच्यासाठीच बघत होतो वाट. मग मी सांगितलेली आयडिया आली ना लक्षात, मग आता जायचं नाही कुठं, मग इथंच राहायचं आपलं.
अहो लय भारी सांगितली पेंटर, कुठं जाणार नाही. तुम्ही सांगितलं म्हणजे विषय संपला आपला.
बरं मग
पेंटर आयडिया तर लय भारी सांगितली, झकास, एकच एकच नंबर.
चांगली सांगितली ना? येऊ का मग मी आता?
होईन पार्टी फिरटी तुम्हाला शांताबाईच्या घरी.
येऊ का मग मी आता? माझं माझा उद्योग बघतो मी.
हा या या हा या, धन्यवाद हा पेंटर, धन्यवाद. गेलं का ग बाई, काय भारी आयडिया दिली बाई पेंटरने. पेंटरने सांगितलं आता तोच सल्ला घेते आणि तेच डोक्यात ठेवून काम दाखवले लोकाला. चल शांताबाई. अगो बाई आलीच बाई ती नंदनी, ती पण होती.
डोकं दुखतं काय शांताबाई?
हा?
डोकं दुखतं?
कोण का तू?
कोण मी?
हा
बा ते जाऊ द्या तुमचं, माझं ऐका.
कोण?
अगं बाई,
मी नाही ओळखीत आहे. मी नाही ओळखीत तुला. कोण आहे तू?
अहो माझे पैसे घ्यायला आले मी.
कळायचे पैसे
कायचे पैसे? तुम्ही नव्हते नेलते का पंधरा हजार रुपये?
मला नाही माहित कोण आहे तू, मी नाही ओळखीत तुला.
ओळखीत नाही?
हा कोण आहे?
पैसे घ्यायला कसं जमलं?
अगं बाई कोणचे पैसे?
अहो तुम्हाला दिलते ना मी, तुमचं दुखत नव्हतं का?
हे कोणचे काय कधी कोणच्या वारी? हा कोण आहे तू?
कोण आहे मी?
हा
ओळखत नाही का मला?
हा हे
ए, हो ग बाई, हे शांताबाई येड लागलं काय?
मग बाय
बर नाही घेतले, नाही घेतले. काय काय झालं शांताबाई, काय झालं, काय काय झालं?
मला नाही माहित तू कोण आहे, मी नाही ओळखी तुला.
बर नाही ओळखत ना? मी इकडे असं फिरत फिरत आले, तुम्ही बसले दिसल्या, म्हणलं चला दोन गोष्टी गप्पा मारावा.
नाही. कुठून आली इंडियात?
इकडून इकडून.
पिप पिप पिप
अहो मी का गाडी नाहीये, बाई आहे.
पिप पिप. काय माणूस?
बाई बाई. हा माणूस. बाई, मी जाते, जाऊ का? जाते. अयो, अहो, काय झालंय शांताबाई तुम्हाला?
काय कुठं काय?
काय झालंय? असं कोण करता येड्यावानी?
पिप पिप.
बाई, ओ येड्यावानी कमून करताय शांताबाई? नका पप्पे घेऊ माझ्या.
ओ साडेसात हजार रुपये. काय ग, काय झालं हिला?
बाई मी पण पैसेच मागायला आलते, ती मला ओळखा ना, असं नुसतं पप्पे घेऊन राहिल्या माझी. अगं बसा.
तू राहिलं?
पिप पिप पिप.
अहो इकडं कुठं?
आ माझे पैसे. शांताबाई काय कोण आहे?
कोण आहे? ए? हा?
थांबा, थांबा. निकिता निकिता आपल्या गावातली. फेका फेका फेका.
गावची मी. काय ग, काय झालं?
असंच करू राहिले. अगं मी बी माझे पैसे घ्यायला आलती, मला म्हणते कोण आहे न काय आहे न कधी घेतले, ओळखानाच मला.
हा का बाई, म्हणजे आपले पैसे गेले का आता?
हा काय माहिती बाई, नुसते पप्पे घेऊन राहिले येड्यावानी माझ.
पप्पा घेऊन राहिली.
हा ना.
मग तूच बस तिचे पैसे.
नाही ये तू इकडून ये, पैसे पाहिजे न घे.
नको नको नको, नाही नाही,
नाही ये इकडे ये. किती पैसे तुझे?
माझे साडेसात हजार रुपये घेतलेत.
साडेसात. माझे पंधरा आहे बाई.
हा तुझे पंधरा हजार रुपये.
हा आता ओळखानाच मला, आता काय करायचं बाई?
अयो
हे का
ओ शांताबाई, नको बाई, पैसे म्हणलं का भेट उचली तुम्ही.
मा दगड बिगड घेतले होते मला.
बाई हे काय असं?
बघितलं? अयो बघ ही ही हिला
नाही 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 नको, नाही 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 नको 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 नको, नाही नाही नको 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 नको.
घे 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 पैसे. तिला नाही आवडत. ऐका ते बघा कोण आलं बघा तिकडं. बाई हे शांताबाई येड तर नाही लागलं ना?
काय असंच वाटतंय बाई.
असं येडा निघू राहिली बाई. हे लोकांचं कर्ज झालं असं हिच्यावर ना परिणाम झाला डोक्यात.
हा सगळे लोक घरी पैसे मागायला येत असते ना, त्याच्यामुळे मग येड्यावानी करत असेल
हा मी काय म्हणते, जास्त वेळ बसली माझं काही खरं नाही, लय पप्पे घेऊन राहिलं. चल बरं चल चल, ते परत उचलायची मी तर.
बाई, अवघडच आहे. नंतर आपण आहे ना परत येऊन बघू.
हा नाही ना, बस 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 बस.
नाही नाही नको नको, नाही नाही.
ए, उडव ना. सोड, सोड.
बाई बाई, हे आपल्याला येडं करून सोडील. उठ, उठ, उठ पटकन.
वाचलो बाई, आज काही खरं नव्हतं.
हा ना बाई,
कुठं चालले ठेकेदार?
एवढाच घाई घाई.
हे मला कळालं शांताबाई आली, त्याच्याकडे तीन हजार आहेत माये. म्हणलं चला घ्यावा ते.
कळलं का?
तीन हजार रुपये वय.
तुम्ही कुठे गेल त्या?
तिकडच ना आमचे पैसे होते ना घ्यायला.
हा
तुमचे दिले का?
हा दिले
दिले ना.
दिले,
व्याज सकट.
हा
हा शब्दाला
बरं झालं मग. माहे
हरवल्ला करून टाकलं देऊ देऊ.
पक्क्या. हा हिचे थोडे राहिले बर का, पण
हा
तोही दिले का?
माझे अख्खे दिले.
हेच पूर्ण देऊ.
दोघींचे बी?
हा
हा
बरोबर.
तुमचे किती आहे?
तीन हजार.
आशा देऊन टाकतील तुम्हाला.
हा
जा.
जाऊ का मग?
हा जा लगेच जा.
तुमचे दिले ना,
हा, आज चांगल्या मूड मध्ये शांताबाई, जा
हा लय चांगलं बुडीवर
जातो मग.
देऊन टाका.
लगेच देतील पैसे, देतील पैसे.
बरं झालं तुम्ही भेटल्या सांगित बरं झालं तुम्ही भेटल्या सांगितलं, मग निदान तुमचे दिले मग हे भेटतील.
हा तेच ना, आम्ही घेतले मग तुम्हाला कशाला नाही का.
हा जातो मी मग.
जा जा. हा घ्या चांगल्या पप्प्या घेऊन.
तीन हजार तर नाही, तीन पप्पे येईन शांताबाई.
ते नाही लय घ्यायला असं मला सोडित नव्हतं तर माणूस आहे. चल हे ऐक ना, हा ठेकेदार गेले तिकडं. आपण एक काम करू, इथंच वाट बघू, बघू किती पप्प्या घेऊन येते.
हा बरोबर चालेल.
हा मजा येईल.
हा
इथंच थांबू. हा चल चल पुढं चल.
बरोबर.
बाई तो ठेकेदार आहे आला बाई, आली बाई कोण.
काय शांताबाई, पैसे माय पैसे तीन हजार
पिप पिप पिप. कोण कोण आहे तू?
पैसे पैसे.
अरे तू कोण आहे?
काय माणसं ओळखीत नाही.
हा कोण आहे तू? कुठून आला?
पैसे घेऊस तर तर लय गुलगुल बोलत होती.
अरे गौशाला कुठून तू?
डोक्यात गेली काय काय ती?
इकडे ये, इथे ये, इथं.
पैसे पैसे तीन हजार घेतलेले ते दाणे आणायला.
कसले पैसे? कोणचे दाणे फिण्याची बात करतो काय? मला काय कळलं.
शांत काय येडबीड लागलं काय? काय दवाखान्यात न्यावं लागेल काय? म्हणजे ते तीन हजार गेले ना, अजून खर्च करावा लागेल काय दवाखान्यात न्यायला? ते नंदिनी ते भेटले होते मला वाटत, ते दिले का पैसे?
कोण?
नंदिनी निकिता
नाही मला काय नाही कळत काय बोलत.
ते तर मला म्हणले दिले बाय पैसे तुम्ही.
कोणचे पैसे?
ते पेंटरनी फोन केला होता मला, ते म्हणला माये भेटले
कोणचा पेंटर? मी नाही ओळखीत कोणाला, कोणालाच नाही, कोणालाच ओळखीत नाही.
नाही.
अं, माझं नाव काय? ए, माझं नाव काय?
एवढ्या दिवस कुठं गेली ती?
ए, राम राम. कुठं
एवढ्या दिवस कुठं गेली ती? महिनाभर गायब होती इथं. मी येडे घालू घालू कटाळलोय पैशाला.
कोण कधी काय कवा कोणचा महिना?
कोणचा महिना सारं विसरली काय ना आता.
कोणचा महिना? <laughs> आ, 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 आ.
येड लागलं काय? फेल झाली डोक्यात. जाऊन दे भाऊ. नंदिनी पेट तर नाही, काहीतरी चुकीच झालं. चला आपलं जाऊन दे. येड लागलं हिला, गोटे घेऊन पळती माग.
गेला कसा मस्त गेला पळून दामटून दिला. पैसेच नाही तर कुठून द्यायचे मेल्याला. आली कोण होती माझ्या नशिबाला.
बराच वेळ झाला ग.
हा ना.
मला वाटतं पप्प्या जास्त दिलं वाटतं शांताबाईने. आले आले.
माहिती बाई. आले आले. तोंड उचलूनच आले.
काय ठेकेदार, भेटले का पैसे?
काय? हा दिले काय खिशात द्या फुगलाय.
दिले?
दिले माझे तीन हजार.
तीनच हजार होते ना? मग फुगला कस काय खिसा?
हा,
ते दहाच्या नोटा आहेत.
हा हा, माहिती.
आपल्याला येड्यात काढून राहिले बघ.
चांगले चांगलं, बरं झालं पैसे भेटले, लय दिवसाचे अडकले होते.
भेटले. हा.
हा
कुठं गाल बिल वल्ले ना झाले ना?
नाही नाही, घालबिल नाही काही.
नाही का?
हा
हा का?
गेले गेले दिले लगेच.
बरं आहे.
मला असं वाटतंय,
हा का?
मला उलट म्हणले बरं झालं तुम्ही दिल्यामुळं महिनाभर मी जेवले त्या धान्य.
हा, मला असं वाटतंय ठेकेदार आहे ना आपल्याला येड्यात काढून राहिले.
हा.
काय
काय ठेकेदार, खरं सांगा ना.
खरंच दिले?
अहो, आम्हाला नाही दिले आणि तुम्हाला देतील.
मग तुम्ही कसं मला येड्यात काढलं? तुम्ही मला सांगितलं, तुम्हाला दिले का?
हा. नाही.
नाही, हिला लय पप्प्या दिल्या.
नाही
दुसरं.
म्हणूनच म्हणले काय तुम्हाला पप्पे दिले का? माया नाही घेतल्या काही, पण येड्यावाने केलं ते काहीतरी डोक्यात बहुतेक लागली.
मजा आली असं यांना.
ओ, आम्हाला तर दगड उचलले, विटा उचलल्या, काय सांगावा, सोडीतच नव्हत्या. कसं बस आम्ही हात सोडून आलोय तिथून.
हा,
ती नुसतं हसती हे करते न हे हे हु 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 असं करते नुसतं येड्यावानी.
हिला तर धरूनच ठेवलं होतं, सोडीतच नव्हती, हिच्यामुळे माझा हात धरला.
असं.
हा ना ठेकेदार, मला असं वाटतं शांतवाली येडच लागलं काय नो.
हा काहीतरी डोक्यावर परिणाम.
तिकडून बाहेर जाऊन आलाय, काय खाल्लं, कुठे गेलं, पाय बी टाकला का काय झालंय देव जाणे.
हा, नाही डोक्यात काही आहे ना, असं बिल्डिंग वरून काही पडलं असं.
नाही नाही, मला वाटतं कर्ज लय झालंय तिच्यावर, म्हणून आहे ना परिणाम झालाय.
कर्ज. हा
हा, ते पण असू.
आता आपल्या गावातली म्हणल्यावर आपल्यालाच बघावं लागणार आहे, कोण आहे तिला दुसरं?
सारेच पैसे मागत आहेत, त्याच्यामुळे परिणाम झाला असं डोक्यावर.
हम्म कर्ज एवढं करून ठेवलंय तिने.
हा,
मग तेच आम्ही आता बघतो आता काय आहे.
पण माझे साडेसात हजार रुपये.
हा बाई, साडेसात जाऊ दे, ती बाई येड्यावानी करू राहिली ना, डोक्यात घालीन दगड मग.
हा
हा, ते पण आहे बाई, ते साडेसातच्या नादात जीव जायचा इकडे.
मग आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल ठेकेदार.
बघू, नाही तर नेऊ दवाखान्यात मग.
एक काम करा तुम्ही ना, गावातले सरपंच त्यांच्या कानावर टाक.
हा आपणच आहे ना तिचं दवाखान्याचं नेऊ दवाखान्यात आणि तिला नीट करू, मग तरी आपले पैसे भेटतील.
हो ठेकेदार, काय चालली गणगण बडबड चालली?
काय नाही, गेलो होतो ते शांताबाईकडे पैसे आणायला, पण ती काय लई येड्यावानी करते नुसती.
येड्यावानी करते.
हो, तिच्या डोक्यावर परिणाम झालाय वाटतं.
हा
तुमचे घेतले का?
माझे तर घेतलेलेच आहेत पहिल्यांदा.
किती?
हा का?
माझे काही दोन हजार आहेत.
दोन
मग तुम्ही असं टेन्शन मध्ये नाही होले?
काय आता टेन्शन मध्ये काय राहून काय करणार आहे बरं?
तुमचे दिलेत काय? हो
तुम्हाला
नाही आली आता म्हणतात ना तुम्ही सांगितलं ना येणार आहे शांताबाई.
पाहिजे असतं तर जा घरी मग.
येणारे नाही आलेली शांताबाई आणि येऊन अशी येड्यावानी करू राहिली. आम्हाला पार विटान दगड घेतले हाणायला तिने.
असं
अहो येड लागलंय तिला, तिला आहे ना दवाखान्यात न्यावं लागेल अर्जंट मध्ये.
हा,
पैसे मागितले का शिव्या सुद्धा देते आता.
देती वाशिया
हा
पहिली गोष्ट ओळखतच नाही.
पप्प्या घेती बायांच्या.
हा, माणसांच्या नाही घेत, बायांच्या घेती.
पहिलं चांगलं
उलटच झालंय.
बाई.
पाहिलं आता काही समजेना मला तर पाहिलं तिला थोडी आयडिया दिली तिने तर ह्या लोकांना तिघांना पण ज- सगळ्यांनाच म्हणजे अख्ख्या गावाला येड्यातच काढलेलं दिसतंय गड्या. काय खरं नाही बा.
काय म्हणले?
काय
काय
काय म्हणजे
आता काय बोलत होते गुणगुण?
आयडिया आयडिया काहीतरी असं ऐकलं.
काय नाही, काय नाही.
आयडिया आयडिया ऐकायला आलं काहीतरी.
नाही.
अहो तुम्ही, आम्ही तुम्हाला एवढं सिरियस सांगतो, तुम्ही हसू राहिले. तुम्हाला काहीच वाटत ना शांताबाईचं?
नेमकं तुम्हाला काय झालं? मला काही कळानच ना, काही सांग
आता सांग.
आम्हाला काय नाही झालं तर शांताबाई झालंय.
हा अहो
काय झालं असं?
शांताबाई येडी झाली.
येड लागलं तिला, टेन्शन घेतले, डोक्यावर परिणाम झालाय.
काय करते असं?
पैसे मागितले का ती नुसते शे देती ना अशी हसती नुसती, हे हे हो हो करती.
हो, असं का? असं म्हणताय तुम्ही?
हा चला आपण आहे ना तिला दवाखान्यात नेऊ.
खरंच का?
हा तिला दवाखान्यात नेऊ, म्हणजे बरी झाली की आपले पैसे तरी भेटते.
हा पैसे तरी देईन.
तुम्ही चला आमच्या बरोबर.
दवाखान्यातच न्यावं लागेल मग. आता तुम्ही म्हणताय म्हणल्यावर मला तर काय नाही का,
हा
काय?
मला आता तुमच्यावरच भरोसा वाटतोय.
तुम्हाला घ्यायचे का तुमचे पैसे?
घ्यायचेत पण मला तुमच्यावरच भरोसा वाटतो. आता तिला दवाखान्यातच न्यावं लागेल.
हा
म्हणजे आपले आहे
हा चला.
चला.
ते पैसे बुडायचे,
हा
हा
परत दवाखान्यात घालावं लागते.
आता आपल्यालाच घालावं लागते पैसे दवाखान्यात.
ते बघा ते बघा तिकडे आहे शांताबाई.
चला चला
तिकडे दिसती.
चला पटकन.
शांताबाई आहे इथं.
हा का पिपाणी वाजू राहिल्या.
अयो गाडी.
धरा धरा हिला दवाखान्यात नेऊ.
थांबा थांबा थांबा, अंगावर धावून थांबा.
काय आले? कोण आहे?
आम्ही गाडी खेळायला आलो. हा हा चला चला चला, उचला उचला, थांबा.
हा तुमच्या संग. खेळा खेळा.
काय आले? कोण आहे?
आम्ही गाडी खेळायला आलो. हा हा चला चला चला, उचला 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 उचला, धरा ठेकेदार, धरा
तुमच्या संग. खेळा.
धरा धरा
धरा धरा
ओ शांताबाई,
शांताबाई दवाखान्यात न्यायचं, दवाखान्यात,
धरा, चालत्या दवाखान्यात,
धरा.
मेंटल हॉस्पिटल,
हा
शांताबाई.
कुठं जायचं?
तुम्हाला येड लागलं ना, तुम्हाला इलाज करावा लागल
मेंटल हॉस्पिटल मध्ये.
दवाखान्यात दवाखान्यात झालं न- हा मोठ्या दवाखान्यात न्यायचं आता.
नाही ना, आम्ही दवाखान्यात कुठं?
दवाखान्यात
कोणच्या?
डोक्याच्या डोक्याच्या.
येड लागलं येड.
तुम्ही येडा
हॅलो, ए, सोडा मला, सोडा.
हाय का हाय का, पॅक धरा पॅक धरा.
नाही का लगेच येड्यावानी.
नाही
ए थांब, ए ऐका, कोणता पण येडा आहे ना हेच म्हणतं की मी येडा नाही म्हणून.
येडे
हा
नाही ना.
हा चला चला.
पेंटर सांगा ना, सांगा ना यांना.
पेंटर पेंटर काय सांगणार आहे?
पेंटर काय सांगा.
बर शांताबाई,
चला चला, ऐकू नका तिचं,
हा.
दोन मिनिट
चला चला
चला चला.
थांब थांबा थांबा थांबा
ओढा.
नाही ना,
थांबा, ओढू नका.
काय म्हणतात पेंटर?
नको ना पेंटर.
दोन मिनिटं सोडा तिला, खाली बसा बसा.
अहो मारती ती,
नाही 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 मारत मी आहे ना.
अहो दवाखान्यात न्यायची.
पप्प्या घेती माझ्या, हाय का
मी आहे, शांताबाई आता शांत बस.
हा हा चला.
बसा खाली बसा, बसा आरामशीर बसा.
काय कशाला
बाई?
हा
बसायला नाही आलो आपण, दवाखान्यात न्यायला आलो.
दोन मिनिटं ऐका ना, ऐकून घ्या ना ठेकेदार.
काय म्हणतात ऐका ना पेंटरच. हा बरोबर.
सांगा काय
का मग तिला ये- येड्यावानी काय करतात बरं?
अहो ती करती, आम्ही नाही.
म्हणजे आम्ही येडवून करतो काय? तू येडी झाली.
अगं घाबरू नको मला, मी काही येडी नाही, मी काही येडी बिडी नाही.
घाबरू नका, काय नको.
हा
नाही सगळे येडे असंच म्हणतात.
हा निकिता पेंटर नंदने, अजून काय बोलू सांग, काय बोलू
हो
बघितलं ना, सगळ्यांना ओळखती ना आता.
आता? काय येडी ते?
हा, आता तर घेतलेत नाव साऱ्यांनी.
ठेकेदार तुम्ही आहे ना शांताबाईला येडीच म्हणला, येडी झाली, येडी येडी नाही ती बरं का नंदिनी, मी
हा. हा. मग
हा
सांगतो निकिता, मी सांगतो ऐकून घे. मी आहे ना शांताबाई बाहेर जाती, पैसे घेतले का पळून जाते ना बाहेर, ती घाबरती पैसे कवा देईन मी, कव कधी देते, येत नाही तिच्याकडे.
हम्म.
त्याच्यामुळं मीच आहे ना महिना महिना गावाला जाते ना, त्याच्यामुळं मीच तिला आयडिया दिली.
काय?
काय
तिला म्हणलं गावाला बिवाला जात नको जाऊ, आपले पैसे आहेत ना, म्हणलं आमचे पैसे दमादमानी दे.
हा. हा.
आणि ती म्हणे आता ह्या बाकीची येते न, मला लयच कावर लेवणी करतील, चावर करतील.
चावर करते चावर करते ना.
मग मी तिला आयडिया दिली होती, थोडस येड्यावानी म्हणजे नाही का
मला पेंटर
थोडस
थोडस करत,
थोडस
अहो लय केलं बाई, आम्हाला
तिने म्हणजे लयच येडा केलं.
मग येडा केला आम्हाला.
तर टेन्शन होत.
लयच उडण मचावला होता मी.
मग आता आता काय कर शांताबाई, आता काय कर, ठेकेदाराचे कुणाचे किती जास्त असते ना पहिले त्यांना हजार हजार पाचशे पाचशे दे.
हा हा जास्त दे ना, जास्त.
हा
जास्त नका देऊ आम्हाला, हाय तेवढे द्या. पण एक काम करा, तुम्हाला लोड येत असेल ना थोडे थोडे का होईना द्या, वर्षभरात फेडा. पण असं काही नाटकं करू नका, गावचे आम्ही घाबरलो होतो, शेवटी तुमचीच काळजी लागली आम्हाला.
हा हा मग
घाबरले म्हणजे मला
म्हणून आम्ही ए,
हो
माझ्याकडे आले,
परत असं लागली.
नाही ते नाही म्हणायचं मला, मी तुम्हाला लय भीती दाखवली ग, माफ कर ग नंदनी, ठेकेदार माफ
बाई.
काय पप्प्या घेतल्या बाई तिच्या.
करा, पेंटर माफ करा.
हा
मला तर माहिती होत, मीच आयडिया दिली ती ना.
लेकरू
माझ्या नवरा नसून घेतले अजून एवढ्या कधी.
अगं बाया लेकरू किती गोंडास आहे म्हणून घेतल्या बाया, त्याच्यामुळे घेतल्या.
हा आता असं येड्यावानी करू नका.
शांताबाई एवढं एवढं का नाटक केलं, तुला मी सांगितलं थोडं करायचं, तू एवढं केलं फार.
त्यांनी लय चेड केलं, पैसे द्या पैसे द्या करतो.
अहो पेंटर इतकं ओव्हर केलं का आम्ही पळून गेलो पैसे सोडून.
मग आमचं होतं डायरेक्ट विटान बिटा उचलल्या, काय सांगायचं.
बाई पेंटरला सगळं माहित असताना पेंटरने आपल्याला सांगितलं नाही म्हणजे किती.
मला मग तुम्ही विचारलंच नाही ना
हो
पेंटर किती गांड्याचं आहे बर का.
मला, तुम्ही का विचारलंय?
बघा ना, शांताबाई साथ देत.
शांती काय केलं यांना मला करून दाखव बरं, करून दाखव.
हा मी असं केलं. नंदनी. असं केलं हिला.
हिला काय केलं यांना?
नाही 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 मला काय
आणि हे पण येत नव्हतं जवळ हातात. असं केलं.
अरे रे रे रे.
आहे ना, हे पेंटर नाही गांड्याचं आहे, या सारं माहित होतं आपल्याला, सांगितलं नाही यांनी.
हा बघा ना, आयडिया दिली त्यांनीच.
हा आयडिया दिली
लय भारी आयडिया दिली.
चांगली होती ना आयडिया.
आणि मला मला उलट फोन करून सांगितलं शांताबाई आली जा पैसे आणायला माहिती दिली, असं पेंटर आहे.
मग
पेंटर ना आपल्या जवळचा माणूस आहे.
मग आमचं पैशांचं काय बाई?
मग
ए, परत सुरू झाली.
परत झालं काय?
ए बाई असं काय नको करू, दमा दमंदी.
हा द्या द्या निवांत द्या, जातो आम्ही.
बाई मा किती गोंडस लेकरू आहे ग माझा पेडा माल लाडू.
हा चला.
हम्म.
शांते एक वर्ष दिले तरी चालन, पण असं काही परत करू नको.
घेऊ काय पप्पी घेऊ?
हा
पैसे पैसे पप्पी नको.
हा बाई
ए परत झाली
माझं बाई
दमन दमन
आपलं.
पेंटर लय भारी आयडिया दिली.
यांची सगळ्यांची ना दमन दमन दे.
हो नंतर मी काय येडबिडी नाही, नाटक करावं लागत.
बाई, तुम्ही नाटक बी असं केलं आम्हाला खरंच वाटलं ना.
खरंच येडी झाल्यासारखं वाटलं.
हा का?
मग नको नको
नाही नाही येडी नाही. चला चहा पाणी करते तुम्हाला घरी.
नको,
चल ग.
नको नको लय उशीर झालाय आता.
काय नको. हा
चहाची तल्लप झाली आमची.
आहे का तुमच्या खिशात थोडे थोडे पैसे असले तर द्या थोडे उसने
चला चला
चला परत यायचं का?
चला
द्या, थोडे थोडे पैसे द्या तर किराणा आणायला सामान आणायला.
चला चला उठा,
चला, ही परत झाली,
ए बाई
झालंय सुरू परत.
परत गुळाचं करायला लागली. चला.
लय गोडवानी बाय, शांताबाईची खरंच मदत केली बाय. लय चांगले माणसं बाय, आपल्या घरचेच आहे. नंदनच्या अशा चुटू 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 पप्पा घेतल्या, ते घेऊन चालले. चला.